दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्हा परिषदेचे माजी अर्थ आणि बांधकाम सभापती संजय जांभळे यांच्या पत्नी माजी जिल्हा परिषद सदस्या ज्योती जांभळे यांचे वयाचे एकोणपन्नासाव्या वर्षी दुःखद निधन झालं. शांत आणि प्रेमळ स्वभावाच्या ज्योतिताई घरी आलेल्या प्रत्येक माणसाची आपुलकीने विचारपूस करून पाहुणचार करत असत. जिल्हा परिषद सदस्य असतानाही अगदी साध्या राहणीमानामुळे त्यांनी जनतेच्या मनात घर तयार केलं होतं. कठीण प्रसंगात संजय जांभळे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांनी आपल्या पतीचं मनोबल वेळोवेळी वाढवलं होतं. त्यांच्या अकाली जाण्यानं परिसरात शोककळा पसरली आहे. ज्योती जांभळे यांच्यावर डोलवी येथे मरणोत्तर कार्य करण्यात येणार आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.